हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं मी वाजलेले आहे 6:30 आणि मी उठलेली आहे आणि रेडी वगैरे झालेली आहे. तर इथं चाललं आहे माझं मंदिरात जायची तयारी. आणि इथं मी बनवत होते पंचामृत, घी, दूध, दही आणि पाणी वगैरे टाकून पंचामृत बनवत होते. आणि इथं मम्मीकडं चाले बनवले, कारण मम्मीकडंच दूध वगैरे होतं. तर कारण माझ्याकडं नेलं असतं तर खराब झालं असतं, कारण माझ्याकडे फ्रीज नाही. सगळ्या गोष्टीचं कन्फर्मेशन द्यावं लागतं, कारण कसं आहे, लय बेकार लोक आहेत आमच्या इकडचे. ब्लॉग बघतात ना जे माझ्या इकडे आहेत, तर लय बेकार लोक आहेत. तर कन्फर्मेशन द्यावं लागतं, सांगावं लागतं, बरोबर आहे का नाही? तर गाईज, तर त्यासाठी बोलावं लागतं या गोष्टी. तर इथं चाललेलं आहे माझं पटकन आवरायचं आणि अन्वीला काही घेऊन जात नाही, कारण खूप गर्दी असते आणि खूप गर्दी होते. कमीत कमी मला 3 तास मी लाईनीत उभी होते, तेव्हा माझा नंबर एवढ्या लवकर 6:30ला 7 वाजता जाऊन माझा नंबर लागला 9 वाजता. लागला असता लवकर, पण आरती वगैरे चालू झाली होती, त्याच्यामुळे माझा 9 वाजता नंबर लागला. तर इथं चाललेली, इथं घातलेली मी साडी बघा सकाळ सकाळ. आणि इथं कुंभारवाड्यात येते मंदिर, त्याच्यामुळं गणपतीच्या मूर्त्याही आहेत आणि छान आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सकाळचं काहीतरी वातावरण आहे. आणि तुम्ही लाईन बघा किती मोठी आहे. तर मला ही लाईन क्रॉस करायला मला 9 वाजले, काही 9 वाजले. आणि मग इथं दर्शन करायचे होते, मग जवळ आले होते मी, एकदम दर्शन रांगेच्या जवळ आले होते. तर इथं बघू शकता मंदिर, ज्या मंदिरात मी रोज जाते तेच मंदिर आहे हे. तर बघा लाईन, जिथे कोणी नसतं. आज महाशिवरात्री आहे तर तिथं किती किती गर्दी झालेली आहे. आणि बरं झालं दर्शन भेटलं आणि खूप छान दर्शन भेटलं, तुम्ही बघू शकता. मला खूप म्हणजे खूप छान दर्शन भेटलं. म्हणजे जिथं फोटो मी काढते ना, तिथला पण फोटो मला काढता येणार का नाही, येणार का नाही, मला हे होतं, पण खूप छान दर्शन भेटलं मला. तिथं बघू शकता. चला आज सगळ्यांनी महादेवाचे दर्शन करून घ्या सकाळ सकाळ. तर इथं बघू शकता, इथं खाली बसून मी छान प्रकारे अशी पूजा केलेली आहे. आणि पंचामृत वगैरे सगळं नेलं होतं, बेलपान वगैरे. 108 बेलांचा काही मी हे केलं नाही. तिथं मी जेव्हा श्रावण सोमवार असतो ना तेव्हा करत असते, मी तेव्हा करते, पण आता नाही केला मी. आणि मग साध्या पद्धतीनेच आपली पूजा वगैरे केली महादेवाची. आणि मी सकाळी सकाळी निघून गेली. तर इथं आवाज येतोय, मी काय त्याला करू शकत नाही. आणि अशा प्रकारे पूजा झाली. तर तिथं सगळं खूप असं धूपबत्ती वगैरे होते, त्याच्यामुळं पूजा वगैरे काय बरोबर अशी करता आली नाही मला. तर आता चला, पण खूप छान प्रकारे मन प्रसन्न झालं. सकाळ सकाळ चांगली महादेवाची बसून अशी पूजा करता आली. सगळं म्हणजे पंचामृत हे वाहता आलं, दूध हे हे करता आलं. छान प्रकारे पूजा झालेली आहे. आणि इथं बसले होते, मला खरं तर जायचं होतं पण शेजारी बसले होते म्हणून. तर तोपर्यंत म्हणलं जरा आवरावं तिथलं, कारण खूप हे झालं होतं आणि बाहेर निघता पण येईना. सगळं मला नीट हे करायचं होतं, सावरायचं होतं, पण बाहेर निघता पण येईना, काय येईना. त्याच्यामुळं म्हणलं राहू दे आता, काय करायचं काम नाही. इथं अगरबत्ती वगैरे देत होते ते. आणि मला शेजारीच मग बाई एक भेटली, ती हळदी कुंकू लावलं तिने. तर खरंच म्हणजे असं कुठं तर झालं ना तर छान वाटतं की हळदी कुंकू वगैरे लावलं तिने बाहेर आल्या आल्या. आणि मी पाया वगैरे मस्त झालं पडणं माझं, दर्शन एकदम मस्त झालं, छान झालं दर्शन. तर चला आता इथं पूजा वगैरे माझी झालेली आहे. तर आज सगळं असं काही प्रकारे भाषा बाजूचा विवाह आहे आणि तो प्रकारे इथं होम जळतच असतो. तर इथं पण पूजा वगैरे केली. तर छान झालं दर्शन वगैरे. सकाळ सकाळ खूप मन तृप्त झालं. आणि नंतर मी जेव्हा बाहेर येत होते ना तर लाईन त्याच्यापेक्षा जास्त दुप्पट तिप्पट पटीने वाढली होती. म्हणून म्हणलं सकाळीच पटपट उठून, खरं तर 5 वाजता उठणार होते पण जाग काय मला आलीच नाही. मग 6:30 वाजले रुवा रेडी वगैरे व्हायला आणि साडी पांढरीच घालणार होते, पण राहू दे म्हणलं आता एकदा घातली परत अजून चेंज कशाला करायची, मग तीच घातली. <clears throat> आणि पांढरी साडी माझ्याकडे नाही पण आहे, माझ्या आत्याकडे होती. मग म्हणलं राहू दे आता नाही घातली म्हणून. तर बघा अशा प्रकारे दर्शन झालेलं आहे. आणि चला चला तुमचं दर्शन झालं का नाही नक्की कमेंट करून सांगा.
चला, माझी पूजा पण झालेली आहे इथं.
बाय बाय.
आज अशी छान पूजा वगैरे केली होती, पण मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती म्हणून मला काय दाखवताच आलं नाही. तर अशा प्रकारे पूजा वगैरे झालेली आहे.
दीदी.
आणि इथं दिवा लावलेला आहे ह्याचा, काळ्या तिळाचा.
दीदी दीदी.
काय टेरी टेरी सरक. आणि इथं महादेवाची चांगल्या प्रकारे पूजा केलेली आहे, अभिषेक केलेला आहे. सकाळ सकाळ गेलते. इथं पंचामृतची बॉटल बघा. तर इथं सगळं झालेली आहे पूजा वगैरे माझी.
मला.
आणि इथं आमची अनु. हाय कर जुगडे, हाय कर. जुगडी पडली आमची. हाय कर. तर अशा प्रकारे पूजा पण झालेली आहे.
हॅलो करते, हॅलो.
हे बघू शकता, महादेवाची पूजा झालेली आहे. आणि ही वात किती मोठी केली आहे बघा.
हॅलो. दिवा लावलाय. हे बघ.
तर चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
हे बघ.
अशा प्रकारे पूजा झालेली आहे. आता हे त्याला लावाय सांगितलं होतं नवऱ्याला, तसाच गेला बघा, असंच आहे बाबा, काय करावं. सकाळ सकाळ उठले होते, पूजा वगैरे केली आणि गेले. सरक सोड.
शोधतोय मी.
चला गाईज, चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.